नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लाडक्या बहिणींना आज सकाळपासूनच तीन हजार रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. मात्र हे कुठल्या जिल्ह्यासाठी आहे आणि कुठल्या बँकांना आहे याबाबतची सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ज्यांच्या खात्याला पैसे आले नसतील तर त्यांनी काय केलं पाहिजे, ई केवायसी बाबत काय अपडेट आहे, सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या छोटेखानी व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तेव्हा हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. खरी खुरी आणि सत्य माहिती देण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. नोव्हेंबर महिन्याच्या जे काही सतरावा हप्ता आहे त्याला विलंब झालेला आहे. पहिल्यांदाच एवढा विलंब होतो आहे. सध्या सरकारकडे एकतर पैशाची तरतूद नसल्यामुळे हा विलंब झाल्याचं सरकारने कबूल केलेला आहे. वित्त मंत्रालयाकडे तशी पैशाचं बजेट नसल्यामुळे हा पैसे बरेच लांबलेले आहेत. दुसरीकडे डिसेंबर महिना सुद्धा आता जवळपास संपत आलेला आहे आणि याच्यासाठी जे काही पैशाला विलंब झाला त्याच्यासाठी आचारसंहितेचं कारण सांगितलं जातं. मात्र आचारसंहितेचा आणि याचा काही एक संबंध नाही. निवडणुकामध्ये शासन आणि प्रशासन हे गुंतलेलं होतं, त्याच्यामुळे हे विलंब झाला हेही कारण सांगितलं जातं. मात्र तेही कारण फारसं प्रभावी नाही. मात्र सरकारकडे पैशाची तरतूदच नसल्यामुळे हा विलंब झाल्याचं बोललं जात आहे. आणि अशा स्थितीमध्ये जो काही नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी याच्यामध्ये जे काही पैशाचं तरतूद करायची आहे तर याच्यासाठी जी काही सरकारकडून पैशाची जी काही उपाययोजना केली गेली पाहिजे तर ती अद्यापपर्यंत झालेली नाही आणि त्याच्यामुळे हा विलंब होतो आहे. जानेवारीमध्ये सुद्धा आता निवडणुका होत आहेत. पंधरा जानेवारीला मतदान होत आहे महानगरपालिकेसाठी, सोळा जानेवारीला त्याचे निकाल येणार आहेत. आणि अशा स्थितीमध्ये एकतर संक्रांतीपूर्वी तीन महिन्याचे पैसे एकत्रित येतील असं सरकारी सूत्रांकडून सांगण्यात येत आहे, किंवा मग सोळा जानेवारीच्या नंतरच तीन महिन्याचे एकत्रित पैसे देतील, किंवा सरकारकडे जशी पैशाचं बजेट उपलब्ध होईल त्यानुसार हे पैसे लाडक्या बहिणीला पाठवले जातील, टप्प्याटप्प्यामध्ये पाठवले जातील. असंही सांगितलं जातं की निराधारांच्या खात्याला पैसे जमा झालेले आहेत, मात्र निराधारांचे सुद्धा पंधराशे रुपयासाठी ते आस लावून बसतात, मात्र तेही पैसे अजून आलेले नाहीत. दुसरीकडे जे काही लाडक्या बहिणीकडून जी काही मागणी होत आहे तर ती सरकारकडे अशी मागणी होत आहे की सरकारने लाडक्या बहिणीचं जे काही अनुदान द्यायचं तर याच्यासाठी वेळोवेळी वेगवेगळे फतवे काढू नयेत की एकदा ही केवायसी करा, ते करा, असं करा, तसं करा. जे कोणी याच्यामध्ये चुकीचा लाभार्थी असतील तर त्यांच्यावर सरकारने सरकारच्या पद्धतीने त्याची पडताळणी केली पाहिजे, त्याची कारवाई केली पाहिजे. मात्र लाभार्थ्यांना वेठीस धरणं किंवा त्यांना हे करा ते करा असं करायला सांगणं हे सर्वथा चुकीचं आहे असं बऱ्याच लाडक्या बहिणीचं म्हणणं आहे. दुसरीकडे सरकारने जी काही प्रत्येक महिन्याची एक तारीख, जशी पगाराची तारीख ही ठरलेली असते चाकरमान्याच्या, तशी लाडक्या बहिणीसाठी सुद्धा त्यांचे पैसे देण्यासाठी एक निश्चित तारीख केली पाहिजे. मग एक ते पाच तारखेच्या दरम्यान कुठल्याही तारखेला तो तार हप्ता वितरित झाला म्हणजे झालाच पाहिजे. कुणाच्या खात्याला एक तारखेला जमा होईल, कोणाला पाच तारखेला होईल, कोणाला चार तारखेला होईल, कोणाला तीन तारखेला होईल किंवा अकरा ते पंधरा तारीख, जी काही सरकारला सोयीस्कर वाटेल त्या तारखेचं नियोजन सरकारने केलं पाहिजे, अशी बऱ्याच लाडक्या बहिणीची मागणी आहे. सोबतच लाडक्या बहिणींना संक्रांतीनिमित्त साडी वाटप होत आहे, वेगवेगळ्या किटचं वाटप होत आहे, साडेचार हजार रुपये संक्रांतीनिमित्त संक्रांतीनिमित्त बोनस देत आहे. ह्या सगळ्या खोट्या, चुकीच्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्या आहेत. अशा बातम्यांवर किती विश्वास ठेवायचा, किती नाही ठेवायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तेव्हा सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती आपण घेत असली पाहिजे आणि चुकीच्या किंवा खोट्या माहितीवर, बातम्यांवर विश्वास ठेवू नये. हे जे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा आवाहन असेल की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुर्तास धन्यवाद.